डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गिधाडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 10 जानेवारी 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पांढऱ्या अर्थात राजकीय गिधाडांवरती आणि त्यांच्या वृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गिधाडे. कोण मेले कोण गेले, कोण मेले कोण गेले सांगा त्यांना पडले काय. कोण गेले कोण मेले सांगा त्यांना पडले काय, राजकारणाशिवाय दुसरे सांगा त्यांचे नरडे काय, राजकारणाशिवाय दुसरे सांगा त्यांचे नरडे काय, सांगा त्यांचे नरडे काय. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कोण मेले कोण गेले सांगा त्यांचे नरडे काय, कोण मेले कोण गेले सांगा त्यांचे नरडे काय, राजकारणाशिवाय त्यांचे सांगा दुसरे नरडे काय, राजकारणाशिवाय त्यांचे सांगा दुसरे नरडे काय, सांगा दुसरे नरडे काय. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्यांना आहे खरा कळवळा, ज्यांना आहे खरा कळवळा सांगा असे खरेच कोणी आहे, ज्यांना आहे खरा कळवळा सांगा असे खरेच कोणी आहे, पिसाटली गिधाडे सारी, पिसाटली गिधाडे सारी डोक्यात टाळूवरचे लोणी आहे, पिसाटलेली गिधाडे सारी डोक्यात टाळूवरचे लोणी आहे, डोक्यात टाळूवरचे लोणी आहे. अत्यंत नीच अशी प्रवृत्ती जेव्हा कोणत्याही गोष्टीचं राजकारण करते तेव्हा अशा प्रकारचे शब्द तोंडातून पडल्याशिवाय राहत नाहीत. तेव्हा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्यांना आहे खरा कळवळा, ज्यांना आहे खरा कळवळा सांगा असे खरेच कोणी आहे, ज्यांना आहे खरा कळवळा सांगा असे खरेच कोणी आहे. पिसाटलेली गिधाडे सारी डोक्यात टाळूवरचे लोणी आहे. पिसाटलेली गिधाडे सारी डोक्यात टाळूवरचे लोणी आहे. डोक्यात टाळूवरचे लोणी आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. राजकारणात हरवली सांत्वना. राजकारणात हरवली सांत्वना, रोज नव्याने लचके आहेत. राजकारणात हरवली सांत्वना, रोज नव्याने लचके आहेत. काही इकडून काही तिकडून सगळेच दात विचके आहेत. काही इकडून काही तिकडून सगळेच दात विचके आहेत. सगळेच दात विचके आहेत. अत्यंत कडवट, पण त्याचं वर्णन केल्याशिवाय वात्रटिकेला राहवत नाही, म्हणून हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. राजकारणात हरवली सांत्वना. राजकारणात हरवली सांत्वना, रोज नव्याने लचके आहेत. राजकारणात हरवली सांत्वना, रोज नव्याने लचके आहेत. काही इकडून काही तिकडून सगळेच दात विचके आहेत. काही इकडून काही तिकडून सगळेच दात विचके आहेत. सगळेच दात विचके आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गिधाडे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.